हा एक फोटो पहा. हा फोटो आहे एका दैनिकाच्या पहिल्या पानाचा, जो 12 जून रोजी छापला गेलाय. सध्या हा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. ज्या दिवशी अपघात झाला म्हणजे काल, त्याच दिवशी सकाळी हा पेपर छापून आलाय. या पानावर किड्स झानियाची जाहिरात असून फादर्स डे वीकेंड संदर्भात प्रमोट करताना पाहायला मिळतीये. पण या पानावर नीट पहा, यामध्ये एक विमान इमारतीच्या मधात फसलेलं दाखवण्यात आलंय. अगदी तसंच आहे जसं काल दुपारी ahmedabad विमानतळावर क्रॅश झालेलं विमान आहे. सकाळी ही जाहिरात छापून आली आणि दुपारी अपघात झाला. त्यामुळे यावर अनेक प्रश्न निर्माण केले जात आहेत. मात्र हा योगायोग होता की काही वेगळं कारण होतं याचं उत्तर अजून सापडलेलं नाहीये. यासारखेच अजून 3-4 प्रश्न समोर येत आहेत ज्याची उत्तरं अजूनही मिळत नाहीयेत. त्यातील एक गोष्ट म्हणजे अहमदाबादमध्ये विमान अपघातात 229 प्रवासी, 12 क्रू मेंबर्स यांच्यासह मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी अशा एकूण 365 जणांचा मृत्यू झाला. या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील होते. रुपानी यांचा 1206 हा लकी नंबर होता. त्यांच्याकडे असणाऱ्या पहिल्या स्कूटीचा नंबर असो किंवा त्यांच्या मालकीच्या गाड्या, सर्वांच्या नंबर प्लेटवर 1206 हा नंबर होता. हा नंबर त्यांच्यासाठी नेहमीच भाग्यवान होता असं म्हटलं जायचं. मात्र दुर्दैव असं की 12 जून अर्थातच काल 12/6 याच तारखेला रुपानी यांचा विमान अपघातात मृत्यू झालाय. त्यामुळे नंबर लकी होता की अनलकी हा प्रश्न अनुत्तरितच राहिलाय. या सगळ्या प्रकरणात आणखी एक गोष्ट समोर आली. अहमदाबादमधील या अपघातानंतर आकाश वत्स नावाच्या व्यक्तीने एक्सवर धक्कादायक माहिती शेअर केली. त्याने लिहिलं की मी याच विमानात 2 तासांपूर्वी दिल्लीहून अहमदाबादला आलो होतो. मला विमानात काही विचित्र गोष्टी दिसल्या होत्या. टीव्ही स्क्रीन काम करत नाही, एसीही चालत नाहीये, केबिन क्रूला सूचित करण्याचं बटन काम करत नाही, लाईटही ऑन होत नाहीये. एसी बंद असल्यामुळे प्रवाशांना त्रासाचा सामना करावा लागतोय. मलाही घाम येत आहे. याचा एक व्हिडिओही बनवला होता. सो मी एअर इंडियाला ट्वीट करणार होतो असं या प्रवाशाने म्हटलंय. त्यामुळे या प्रवाशाला अपघाताची कुणकुण लागली होती का अशी चर्चा सुरू झाली आहे. या सगळ्या प्रकारात प्रवाशांचा जीव वाचवता आला नाही त्याचं महत्त्वाचं एक कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं. ते असं म्हणाले की विमानात 1.25 लाख लिटर इंधन होतं, यामुळे तापमान इतकं वाढलं की कुणालाही वाचवण्याची संधी मिळाली नाही. हे एक कारण अमित शहांनी सांगितलं असलं तरी यामागे अजूनही काही कारणं असू शकतात जे तपासानंतर समोर येतील. शेवटची गोष्ट म्हणजे विमानात बसलेले सगळे प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला, पण सीट 11A वर बसलेला रमेश विश्वकुमार हा एकमेव प्रवासी जिवंत सापडला. रमेशने अपघाताच्या काही क्षणाआधीच आपत्कालीन दरवाजातून उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. सध्या ते रुग्णालयात उपचार घेत आहेत. अपघात होणार याचा अंदाज येताच रमेशने इमर्जन्सी एक्झिटमधून उडी मारली. पण प्रश्न असा आहे की रमेश यांना अपघाताचा अंदाज आला आणि त्यांनी उडी मारली, मग हे सगळं इतर प्रवाशांच्या बाबतीतही घडू शकलं असतं आणि जीव वाचू शकला असता का, असा प्रश्न उपस्थित होतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अपघाताची काय कारणं असू शकतात हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.